हा.
मुळात ती जागा कोणाची?
हम्म.
ती जागा कोणाची? नगरपालिकेची, PWDची का मराठा पंचांची? कोणाची जागा?
त्यातली अर्धी जागा ही.
ही भाषा आमच्या संघ बोलायची नाही बर का.
आम्हाला काय भीक देता का तुम्ही?
आणि कुठं बोलता?
आम्हाला भीक देत नाहीये. आमची हिस्ट्री माशी पाहून घ्यायची, आमची हिस्ट्री नगरपालिकेची पाहून घ्यायची.
हा, तुम्ही पाहून घ्या वाटलं, आम्हाला फरक नाही पडत बर का.
आम्ही गावच्या घराने सांगतोय, भाकरी टाकून नाही द्या म्हणतो आम्ही.
तडी बारी काढलेले आम्ही बर का.
तुम्ही नागरिकांचे सेवक आहे, मालक नाही.
हो ना, आम्ही कुठं म्हणतोय मालक नाही ते.
तुम्ही मालक नाही, नागरिकांचे सेवक आहे. मालकावानी भाषा नका वापरू, मालकावानी भाषा नाही बोलायची. रस्त्याचं टेंडर कुठं कुठपर्यंत होतं? स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा कॉर्नर, बरोबर? खंदक नाल्याच्या कुठं रस्ता दाखवा मला. कोणी खाल्ला? कोणाचे दात किडलेले खाऊन ते दाखवा मला.
kopargaon शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सार्वजनिक वाचनालयाच्या जागेवरून आक्रमक आंदोलन करत नगरपालिकेच्या प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सदर जागा नगरपालिकेच्या मालकीची असून त्या ठिकाणी मराठा पंच कमिटीचे बेकायदेशीररित्या जाळी मारून ताबा घेतल्याचा आरोप मनसेने केला आहे. या प्रकरणावर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे केली आहे. यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट मुख्याधिकारी यांच्या दालनात प्रवेश करत मांडी घालून बसून आपली नाराजी व्यक्त केली. जागेच्या मुद्द्यावरून सुरू झालेली चर्चा इतर अनेक स्थानिक समस्यांवरती पोहोचली. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर मनसे पदाधिकाऱ्यांनी ताशेरे ओढले. नालेसफाई, पाणीपुरवठा, रस्त्याची दुरावस्था, बेकायदेशीर बांधकाम, वाचनालयाच्या कामातील हलगर्जीपणा यांसारख्या विविध मुद्द्यांवर मनसैनिकांनी तीव्र संताप व्यक्त करत प्रशासनाला जाब विचारला. मुख्याधिकारी यांनी या संदर्भात चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शांत करण्यात आले. मनसे शहर अध्यक्ष सतीश काकडे आणि बापू काकडे यांनी सदर प्रकरणावर तीव्र रोष व्यक्त करत ही जागा जनतेसाठी असून कोणत्याही गटाने ती बळकावण्याचा प्रयत्न केल्यास मनसे अशा कारवाईंचा तीव्र विरोध करेल असा इशारा यावेळी देण्यात आला. या प्रसंगी उपशहराध्यक्ष अनिल गाडे, तालुका संघटक नवनाथ मोहिते, हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक बापू काकडे, विद्यार्थी जिल्हा संघटनेचे बंटी सपकाळ, माजी तालुका अध्यक्ष असलमभाई शहा, विद्यार्थी सेना उपशहराध्यक्ष संजय जाधव यांच्यासह अनेक मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्हाला एक महत्वाचं विचारायचं आहे, मुळात ती जागा कोणाची?
हा. हम्म.
ती जागा कोणाची? नगरपालिकेची, PWDची का मराठा पंचांची? कोणाची जागा?
त्यातली अर्धी जागा ही मराठा पंचाची.
तुम्ही जे अतिक्रमण काढलं तिथं मराठा पंचांनी जर अतिक्रमण केलेलं आहे मग त्याच्यावर तुम्ही ऍक्शन का नाही घेतली? आम्ही तर फक्त नागरिकांच्या वाचनालयासाठी जागा मागतोय, त्यांनी तर डायरेक्ट ताबा घेतलेला आहे, तर त्याच्यावर आपण ऍक्शन का नाही घेतली आजपर्यंत?
त्याच्यावर गुन्हा दाखल करा ना तुम्ही.
हा, आमची विनंती मनसेच्या वतीने त्यांच्यावर लगेच आजच त्वरित गुन्हा दाखल करावा.
ठीक आहे ना, आम्ही चेक करून घेतो.
जागा आहे अर्धी आपली नगरपालिकेची, पूर्ण याच्यावर नगरपालिकेने का बरं अतिक्रमण केलं? मराठा माणसांनी का बरं अतिक्रमण केलं नगरपालिकेच्या जागेवर?
आपण जे मागितलेले सगळ्यांना निवेदन ही त्याच्यामध्ये आपण
आम्ही सुशोभीकरण करता साहेब, आम्ही तुमच्याकडं
तरी पाहूच राहिली.
ओपन पेजेस हा कोणाचा आहे?
साहेब कुठं पाणी मुरतंय, पाणी कुठं मुरतंय?
हा, ओपन पेजेस कोणाचा आहे? हा?
कधी इमारत झाली ते बघा पाणी मोरायला.
कधी झाली तर मग तुमचं काम नाही आहे का?
हो, हे भाषा कोणती वापरता तुम्ही?
आमच्या संग नाही बोलायची भाषा साहेब.
ही भाषा आमच्या संघ बोलायची नाही बर का?
आम्हाला काय भिडले नाही का तुम्ही?
आणि कुठं मोर्चा?
आम्हाला भिडत नाही आहे. आमची हिस्ट्री माशी पाहून घ्यायची, आमची हिस्ट्री नगरपालिकेची पाहून घ्यायची.
हा, तुम्ही पाहून घ्या वाटलं, आम्हाला फरक नाही पडत बर का?
आम्ही का आमच्या घराने सांगतोय, भाकरी थापून नाही द्या म्हणतो
तरी पाणी काढलेलं आम्ही बर का?
हप्ते नाही घेत आम्ही, हप्ते नाही घेत.
बर का?
आम्ही हप्ते नाही खात.
हा, काय?
2 मिनिटं साहेबा संग बोलतोय मी.
ही भाषा नका वापरू तुम्ही. हा, नाही नाही, ही भाषा वापरायला नाही पाहिजे तुम्ही बर का?
साहेबा आमची हिस्ट्री ना माशी पाहून घ्यायची साहेब, भाषा नीट वापरायची.
बर का?
आपण काय म्हणताय, इमारत झाली, आपण त्याला मी तेच
हा, भाषा नीट वापरायची. मागचं कोण पाहायचं म्हणजे काय? आज शिव तुम्ही,
नाही नाही,
नदीला पाणी
सांगितलं की
आज शिव
नाही.
4
तुम्ही.
कसं चुकलंय?
वर्षापूर्वी झालेली आहे ती इमारत.
हा,
मी त्याला नोटीस दिलेली आहे.
मग आम्ही तेच पाहिजे का? त्या अधिकारी पाहते द्यायचे का?
हेच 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 सांगितलं मी तुम्हाला.
हा, किती वेळेस यायचं?
आम्ही तेच येईल का? किती वेळ झाला अर्ज घेऊन तुमच्या पैसे?
आम्ही किती वेळेस यायचं? हा, किती वेळेस यायचं?
हा,
तुम्हाला आता दाखवू मी एक वर्ष भरून, 2 वर्ष भरून.
आपण त्यांना नोटीस दिलेली आहे,
मग
मग किती दिवस कधी वाट पाहायची? केस केली का त्याच्यावर?
नोटीस दिलेली आहे मी
त्याच्यावर केस
तो त्याच्यावर
त्याला.
केली का? नोटीस द्यायच्या का फक्त?
गुन्हा दाखल केला का? तू कसं काय बांधलं इथं म्हणून?
फक्त नोटीस द्यायच्या का फक्त? तेवढंच काम आहे का तुमचं मला?
हा, मग त्याला कारवाई तर करावी लागेल ना.
मग तुम्ही शहानिशा केली का?
मग कधी करणार?
काय शहानिशा केली?
हा, आहेत ना इंजिनियर, इंजिनियर गेलेला आहे,
स्वतः जाऊन आले का तिथं? शहानिशा कोण इंजिनियर बोलवा इथं.
बोलवा तुम्ही, बोलवा आता.
कोण इंजिनियर आहे? एक वर्षापासून आम्ही इथं.
नाही नाही
गेलेले
नाही.
कोण गेले? थांबा, नाव कळू द्या मला.
गेलेले पिंगळ मॅडम गेली, जोशी साहेब गेले.
कोणचे इंजिनियर गेले? बोलवा इथं, इथं बोलवा, लगेच बोलवा.
बोलवा, इंगळे मॅडमला बोला.
बसा इथं, इथं बसा.
या बसून, या बसून खाली.
इंगळे मॅडमला बोलवा. काय नाही शहानिशा केली? आपण जाऊ समतानगर मध्ये. यांच्या भाषा अशा असतात, आपली पण भाषा अशी आहे.
हा, अजून भाषा नाही नाही, भाषा भाषा वापरू आले तुम्ही.
हे बसा खाली. नाही नाही, मग
मला काय म्हणले?
नाही अण्णा, तुम्ही चुकीचा अर्थ करताय, लक्षात ठेवा, चुकीचा अर्थ करताय.
नाही, तुम्ही ना मला त्या दिवशी काय म्हणे, तिथं शेड मारून देणार नाही म्हातारे लोक म्हणे, जाऊ दे मरतोय, तुला काय घेणं आहे त्याच्याशी?
मग
हा, उन्हात अनात करतात.
नाही नाही, असं नाही बोललो मी अण्णा. अण्णा, मी तुम्हाला बघा असं अजिबात
बसा रे खाली.
मी म्हणलो शिव
बोललो नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मनसे, मनसे, कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
त्याच्याशिवाय राहत नाही.
साहेब, घोटाळा बंद करा, घोटाळ्या बंद करा. तुम्ही जे म्हणताय ना कोणता अधिकारी होता, आज तुम्ही अधिकारी आहे. तुमच्या पैसे आम्ही अर्ज दिलेले.
बरोबर, मी केली ना कारवाई, मी त्याला नोटीस दिलेली आहे.
तुम्ही लोकांचे अतिक्रमण चला माझ्या बरोबर, मी दाखवतो कुठले अतिक्रमण ठेवलं तुम्ही.
अहो, लहान पोरावानी तुम्ही मला मॅडमकडे पाठवताय, मॅडम तुमच्याकडे पाठवते.
हा,
मी लहान पोरग आहे का? हा,
मी तुम्हाला अण्णा काय म्हटलं होतं?
तुम्हाला मनसे म्हणजे काय खेळणं वाटलं का? हा, बोलवा
इंजिनियर बोलू का ना?
या त्या इंगळे मॅडमला बोलवा.
मॅडमला बोलवा. कोणते तुमचे इंजिनियर गेले, कोणत्या बिल्डिंगला पाहायला गेली, काय ते त्यांनी केलं तर आम्हाला दाखवा इथं.
ठीक आहे.
आम्ही होतो त्यांच्या बरोबर.
बोला जोशी साहेबांना त्यांना बोला.
वा रे वा, म्हणजे मनमानी चालली का साहेब? तुम्ही नागरिकांचे सेवक आहे, मालक नाही.
हो ना, आम्ही कुठं म्हणतोय मालक नाही तेच ना.
तुम्ही मालक नाही, नागरिकांचे सेवक आहे.
हो ना,
मालकावानी भाषा नका वापरू, मालकावानी भाषा नाही बोलायची. स्थानिक आम्ही इथले, इथला काय त्रास होतो आम्हाला माहिती.
आम्ही काय
अहो रस्ते नाही, गटारी नाही, प्यायला पाणी नाही चांगलं, तुम्ही काय सांगता आम्हाला?
डाबे नाही रस्ता गटर रस्ते.
हा काय पाणी कोणत्या ठिकाणी इंटरव्ह्यू?
अरे मला काय म्हणायचं, ती साईबाबांची दिंडी जाते तिथून तो रस्ता का नाही बांधला? हा त्याच्यात कमिशन कमी मिळालं का काय? हा 4 वेळेस बोललो, डाबे तुटलेले, डाबे नाही टाकले तिथं.
आता आपली गावात तिथं रस्ता सगळं बांधून नाही ना.
हा रस्ता सुद्धा डबल रेल नाही पडला.
अहो साहेब आल्यापासून कोणत्या वार्डात फिरले तेवढे सांगा तुम्ही. पाणी गरीब तुमचे कोणते अधिकारी फिरले?
आपण त्या ह्याच्यात गेलो होतो ना,
हा तो रस्ता आहे खंदक नाल्याच्या, एक मिनिट, रस्त्याचं टेंडर कुठून कुठपर्यंत होतं?
बडवाडीपासून बडवाडीपासून
स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा कॉर्नर, बरोबर? खंदक नाल्याच्या पुढचा रस्ता दाखवा मला, कोणी खाल्ला, कोणाचे दात निघलेले खाऊन ते दाखवा आम्हाला. काढा मेजरमेंट.
इंजिनियर आल्यावर आहे ना आपण मेजरमेंट घेऊ.
आता हे तुम्ही असताना झालं ना.
हो ना, आत्ता माहिती मला.
आणि अनिल दीक्षित साहेबांनी त्यांच्या बाबतीमध्ये मी बघितलेलं आहे, त्यांनी तो विषय मांडलेला आहे.
हा. हम्म.
स्वप्नील भाऊ तुम्ही पण मांडलेला आहे ना, मग गेला का नाही तुम्ही? का बरं त्याचा फॉलोअप नाही घेतला? त्यांच्या बातमीला झाले कमीत कमी 2 महिने, मग 2 महिने राहून तुमच्या लक्षात नाही आलं तिथं रस्ता गेला म्हणून?
नाही, रस्त्याचं काम आहे ना, जेवढं जेवढं मेजरमेंट आहे तेवढं झालेलं आहे तिथं.
हा मग मेजरमेंट कुठून कुठून कुठपर्यंत होतं? काय असं का त्यांनी का सोनं नाणं घातलं का रस्त्यात?
नाही नाही,
असं टेंडर मध्ये तेच होतं ना.
मग काय रस्ता कमी झाला? तुमचं मेजरमेंट कसं काय कमी पडलं? तुमच्या इंजिनियर कसं काय कमी पडला तिथं? कोणी खाल्लं त्या टेंडर मध्ये? नाव ओपन करा. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना kopargaon शहर व तालुक्याच्या वतीने kopargaon नगरपालिकेला आम्ही थोडीशी मागणी केली होती आणि काही सूचना केल्या. तर सूचनामध्ये काही दिवसापूर्वी सीओ साहेबांनी अतिशय अतिक्रमण काढलं, परंतु पहिल्या दिवशी जे अतिक्रमण निघलं ते एकदम व्यवस्थित निघलं, परंतु दुसऱ्या दिवशी तोंडा पाहून अतिक्रमण काढण्यात आले. तर आम्ही त्याचा प्रथमतः निषेध केलेला आहे. आणि त्यांनी जे टेंडर काढलेले आत्ता प्रत्येक ठिकाणी जाळी मारून तिथं सुशोभीकरण करायचं. अहो आहे त्या झाडांना पाणी तर द्या तुम्ही. हां, सुशोभीकरण केलेलं आहे, त्या सुशोभीकरणामध्ये काँग्रेस आणि काट्याचे झुडपण उगलेले, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. याचं सावरकर उद्यान केलेलं आहे, तिथं सब लहान लहान मुलं कधीतरी खेळायला जातात, तिथं सर्प निघलेले, ते स्वतः आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेले, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. हां, तिथं कुलूप लावून ठेवलेलं आहे, मुलं उड्या मारून तिथं खेळायला जात्या, तिथं काँग्रेस गवत, तिथं साप निघलेले, ते स्वतः आम्ही बघितलेले. त्यानंतर जे नगरपालिकेने गाळे बांधून ठेवलेले, भाजी मार्केटचं ते अतिक्रमण काढायच्या अगोदर त्याचा निलाव का केला नाही, लोकांना का दिलेलं नाहीये? तिथं नको ते उद्योग चालू, दारूच्या बॉटल सापडत्यात, चिलीम सापडत्या, क्वार्टरी सापडत्या, नको त्या गोष्टी सापडत्या, बोलायला सुद्धा लाज वाटती अशा वस्तू तिथं सापडत्या. तिथं त्यांचं लक्ष नाही. फक्त एखाद्याने टपरी टाकली गोरगरिबांनी का तिथं जायचं, हे टपरी काढ, कारण त्याला हप्ता नाही चालू. हां, अहो लोकांनी गावं सोडले तुमच्या नगरपालिकेसाठी. नगरपालिकेमुळे किती दिवस चालणार तुमचा राडा? आणि तुमची जी भाषा आहे ना साहेब, सीओ साहेब, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खपून घेणारी नाही आहे. तुमची जी उर्मट भाषा आहे ना त्याला प्रतिउत्तर आम्ही देणार, हे लक्षात राहून द्या. kopargaonचा विकास हा झालाच पाहिजे. हा, आणि जे आम्ही आता खास त्याच्यासाठी आलेलो आहे, चौकामध्ये त्यांनी जाळी मारून अतिक्रमण करून ठेवलेली, आम्ही त्यांना ती विचारली का ती जागा नेमकी कोणाची, नगरपालिकेची का मराठा माणसाची का PWDची? एक उत्तर देतं PWDची, एक म्हणतं नगरपालिकेची, एक म्हणतं मराठा पंचाची. अहो जर मराठी पंचाची असेल तर मग तुम्ही आमचं वाचनालय काढलं कशाला? जर नगरपालिकेची असेल तर मग मराठा पंचांनी जे अतिक्रमण केलं त्याच्यावर तुम्ही केस का केलेली नाही? त्याच्यावर केस करून ते अतिक्रमण काढलं पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपात आंदोलन करणार. आणि मागचा इतिहास हा नगरपालिकेने बघायचा आहे. केसेसला आम्ही घाबरत नाही, नगरपालिका फोडायला देखील आम्ही घाबरत नाही, कारण जनतेच्या हितासाठी आम्ही सदैव उभं आहे. त्यासाठी लोकांचं अतिक्रमण, लोकांच्या घरावर नांगर फिरवलं. अहो कोट्यावधीचा रस्ता आणलेला आमदार साहेबांनी निधी मंजूर करून स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा कॉर्नरपर्यंत रस्ता मंजूर करून आणलेला आहे. खंदक नाल्यापासून कोणत्या चोट्ट्यांनी रस्ता खाल्ला, कोणाचे दात सडले ते रस्ता खाण्याकरता, हे प्रथम दाखवा तुम्ही. पत्रकार बंधूंनी अनेक वेळा हा विषय उपस्थित केला, परंतु यांच्या कानावर आहे ना शिशेचं तेल पडलेलं आहे, यांना काही घेणं देणं नाही, कारण हे गेंड्याचे कातड्याचे अधिकारी झालेले, हे स्वतःचे मालकी म्हणून इथं वागते, पण ही मालकी आम्ही खपून घेणार नाही. तो रस्ता खाल्ला कोणी, गेला कुठं, हा प्रथम तुम्ही दाखवायचा आहे आम्हाला. तो पाहिल्याशिवाय आणि ते रस्त्याचं काम झाल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही शांत बसणार नाही. आणि आम्हाला माध्यमाच्या वतीने आम्ही तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, माध्यमाच्या वतीने आम्ही तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की अधिकाऱ्यांना जाग येवस्तोवर आम्ही डंका हा वाजवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरपालिकेच्या अधिकारी आल्यावर टायमावर सापडत नाही आणि आम्ही त्यांना सांगितलंय, जर आता इथून पुढं टायमिंगवर अधिकारी सापडले नाही तिथं तर आम्ही हार फूल वाहून त्यांचा सत्कार करणार. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे या सीओ साहेबांनी आता व्यवस्थित बोलण्याची शिकवण ही मनसेकून द्यावं लागेल, एवढं बोलतो.
मध्ये आज गेल्या 13-14 महिन्यापासून दर महिन्याला आम्ही सगळं समतानगरमधले नागरिक येतो, तिथं रस्ते बनवले, तिथं स्पीड ब्रेक करत नाही. अक्षय तुम्हाला सांगतो, आमचे लहान पोरं बाहेर यायला सुद्धा घाबरत्या, कारण इतके जोरात चालते. नगरपालिकेला 12 ते 13 महिन्यापासून निवेदन देऊन सुद्धा नगरपालिका तिथे स्पीड ब्रेकर करू शकत नाही. मी झोपेल नगरपालिका आहे का जागी नगरपालिका हे तरी आम्हाला सांगा, का ते रस्ते बनवले त्यांच्याकडून काय घेतलं ते तरी सांगा आम्हाला. हा, रस्ते स्पीड ब्रेकर जर नाही केलं त्यांनी, आणि त्यांनी एवढ्या 8 दिवसात जर सांगितलेलं आम्हाला स्पीड ब्रेकर करून देतो, 8 दिवसात जर नगरपालिकेने जर तिथं स्पीड ब्रेकर जर नाही केलं ना, नगरपालिकेला मनसेचा दणका कसं आहे आम्ही दाखवून देऊ.
या आंदोलनामुळे kopargaon नगरपालिकेत एकच खळबळ उडाली असून आगामी काळात या प्रकारावर काय निर्णय होतो याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.